पांडुरंग घ्या कोणी विठ्ठल घ्या गे. तिच्या डोक्यावर वांगे, बटाटे, कांदे आणि ती तुम्हाला जर पाहून म्हणली, पांडुरंग घ्या कोणी विठ्ठल घ्या गे, तुम्ही काय विचार करसाल माया हो? तुम्ही फक्त एवढाच विचार करसाल, बाई नक्की हिच्या गोळ्या संपलेल्या आहे. <laughs> काय विचार करसाल तुम्ही? नक्की हिच्या गोळ्या काय झालेल्या आहे? संपलेल्या आहे. त्याही वेळेस गवळणीचा विचार तसाच व्हायचा. तव तव हासती मथुरेच्या गे. त्यावेळेस तुकोबराने त्या गवळणीला सांगितलं, तुका म्हणे हसे जन नाही कान तये ठाई. एवढा त्रास दिलाय देवा लोकांनी आणि सर्वस्व सोडून आम्ही तुझ्याकडे आलोय. कुठं आलोय? तुझ्याकडे आलोय. आणि एवढ्या मोठ्या अरण्यात तू आम्हाला सोडून गेला. घेतलेल्या अभंगाच्या द्वितीय चरणामध्ये माझे तुकोबराय सांगतात, काय मोकलिले वनी. देवा, या जंगलात जर तुम्हाला आम्हाला सोडून जायचं होतं तर कशाला जवळ केलं? एक गवळणीचा एक खूप सुंदर भाव आहे. एक गवळण देवाला सांगते, ऐक ना कृष्णा, ज्यावेळेस भगवान परमात्मा गोकुळ सोडून मथुरेला गेले आणि गवळणीचं समाधान करण्यासाठी उद्धवजीला पाठवलंय. कोणाला पाठवलंय? उद्धवजीला पाठवलंय. त्यावेळेस उद्धवजी त्या गवळणीला पाहून सांगत होते, न माता न पिता तस्य न भार्या न सुतादयः. अरे त्याला कोणाचा तो ना बाप आहे न माता आहे, न अंग नाही रूप नाही, नाही वर्ण छाया, निर्गुण निराकार तुची रघुराया. तो विश्वाचा मालक कोणाचा मुलगाही नाहीये, कोणाचा बाप नाहीये, कोणाचा पती नाहीये. त्यावेळेस त्या गवळणी सांगू लागल्या, उद्धवा तुझं ते पोपटपंची ज्ञान बंद कर. अरे आम्ही आमच्या हाताने त्याला माखन मिश्री खाऊ घातली बे. अरे पावशर पावशर आणि 50-50 ग्रॅम लोण्यासाठी तो 10-10 मिनिट नाचत होता एवढा तो, तू सांगतोय की तो रंग नाही न रूप नाही, नाही वर्ण छाया. त्या गवळणी उद्धवाला सांगतात, उद्धवा ऐक. हा सुन प्यारे उद्धव जी, मथुरा में जाना, कन्हैया को मेरा संदेशा सुनाना. ए उद्धवा, जाऊन सांग तुझ्या कृष्णाला. अरे गोकुळापासून मथुरेचं अंतर, आनंदगावापासून मथुरेचं अंतर काही 500 किलोमीटर नाहीये, 7 किलोमीटरचं अंतर आहे. दिवसातून 4 वेळेस जरी ठरवलं तर आम्ही भगवंताच्या भेटीला येऊ शकतो. पण आम्ही या अवस्थेमध्ये आहे म्हणून तुझ्या देवाला बरं वाटतं ना, सांग त्याला. मेरे रोने से तुमको जो आए हसी, मेरे रोने से तुमको जो आए हसी, मैं रो रो के तुमको हसाया करू. अरे आम्ही रडत आहे म्हणून तुझ्या देवाला बरं वाटतंय ना, त्या देवाला फक्त एवढं सांग. ए सुन प्यारे उद्धव जी मथुरा में जाना, कन्हैया को मेरा संदेशा सुनाना, कह देना उस नंदन के नंदन से, प्राण क्यों न ले गया मेरा इस तन से, अरे न पड़ता हमको आंसू बहाना, न पड़ता हमको आंसू बहाना, कन्हैया को मेरा संदेशा सुनाना. तुझ्या त्या भगवंताला जाऊन सांग, जर तुला आम्हाला सोडून जायचं होतं तर हे ढोंग का केलं? तुझ्या देवाचा स्वभाव म्हणजे लहान लेकरासारखा आहे बे. लहान लेकराला जर एखादं खेळणं खेळायला दिलं ना महाराज, जोपर्यंत त्या लेकराला खेळा वाटतं तोपर्यंत ते खेळतं, आणि खेळणं झालं की ते काय करतं, ते लेकरू ते खेळणं मोडून टाकतं. ए अहो विधाता स्तवन क्वचित दया संयोज मेत्रा प्रणयेन देहिम. थोडी तरी दया तुझ्या अंतकरणामध्ये पाहिजेत ना. अरे संसारावर तुळशीपत्र ठेवून आम्ही तुझ्यासाठी इथं आलोय आणि तू काय केलंय? काय मोकलिले वनी सावजानी वेदिले. अशा घनदाट जंगलामध्ये तू आम्हाला सोडून गेला, पण देवाने गवळणीला सोडलंय. देवाने गवळणीला सोडलं आणि राधा राणीला सोबत घेऊन गेला. खरं सांगू का महाराज, राधा राणी सर्व गवळणीच्या आनंदासाठी भगवंतांनी शरद पौर्णिमेची रात्र केली, पण तीळ मात्र जरी होय अभिमान मेरू तो समान. देवाला सगळं सहन होतं, अभिमान सहन होत. राधेला सुद्धा अभिमान झाला, राधेलाही सोडून जगाचा मालक गेला. गवळणीचं आणि राधा राणीचं ज्यावेळेस भेट झाली त्यावेळेस राधा राणीला गवळणी सांगतात, राधे जगाचा मालक आम्हाला सोडून तुला सोबत घेऊन गेला होता. त्यावेळेस राधा राणी सांगते, एथवरी होता संग अंगे अंग लपविले. आतापर्यंत तो माझ्या सोबत होता, पण मलाही सुद्धा गची बाधा झाल्यामुळे तो मला केव्हा सोडून गेला कळाला नाही. त्या गवळणीच्या अंतकरणातलं दुःख प्रकट करतात. कानया रे जगजेठी दे भेटी एक वेळा, काय मोकलिले वनी सावजानी वेधिले, एथवरी होता संग अंगे अंग लपविले, तुका म्हणे पाहिले मागे तेवढ्या वेगे अंतरला. अभंगाची सरळ भूमिका मी तुमच्यासमोर ठेवली. आता आपण काल्याचा विचार करू. भगवंताच्या अवताराचा इतिहास सर्व मंडळीला ज्ञात आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. ज्या ज्या वेळेस या धर्मावर ग्लानी येते, त्या त्यावेळेस माझा जगाचा मालक अवतार घेतो. जब जब होय धर्म की हानी, वाढही असुर अधम अभिमानी, तब तब धरी प्रभु विविध शरीरा, हरही कृपा निधी सज्जन पीरा. दोन प्रमाण तुम्हाला दिले, तिसरं प्रमाण धर्मरक्षावया अवतार घेशी आपुल्या पाठीशी भक्तजना. द्वापार युगाची परिस्थिती आहे. कंस, दंतवक्र, शिशुपाळ यांचा एवढा सुळसुळाट झालाय आणि पाप वाढल्यानंतर सर्वात मोठं दुःख ज्या व्यक्तीला होतं त्या व्यक्तीचं नाव आहे पृथ्वी माता. वत्सरूपी पृथ्वी ब्रह्म्यापासी जाये नेत्री वाहे तोय सांगत असे. दिदला असे त्रास ऋषी मुनी सकळा न पूजिती कोणी देवा एक. ब्रह्मदेवाला सांगितलं, ब्रह्मदेवा राक्षसांचा एवढा सुळसुळाट झालाय की ब्राह्मण देवता यज्ञ करत नाहीये, कीर्तनकार लोकांनी कीर्तन बंद करून टाकले, कसं व्हायचं? सगळे देवता एकत्रित झाले आणि कुठे गेले? ब्रह्मा विष्णूंकडे गेले. भगवान विष्णूंची स्तुती सुरू केली. सशंख चक्रम सकरीत कुंडलम सपीत वस्त्रम सरशिरोक्षणम सहार वक्ष स्थलकस्तो श्रीम नमामि विष्णुम शिरसा चतुर्भुजम शांताकारम. भुजंग नाही, भुजगशयनम पद्मनाभम सुरेशम. बरेच दिवस लोक भुजंगच म्हणतात बरं तो का. विश्वाधारम गगनसदृशम मेघवर्णम शुभांगम लक्ष्मीकांतम कमल नयनम योगी विधान गम्यम वंदे विष्णू भवभयहरम सर्वलोक एकनाथम. खरं सांगू का महाराज, जगात तुम्हाला जर एखाद्या माणसाकडून चांगलं काम करून घ्यायचं असेल ना, तो गधा जरी असला तरी त्याला बाबूराव म्हणा फक्त. काय म्हणायचं? कारण माणसाला बाकी काहीच प्रिय नाही, फक्त स्तुती प्रिय आहे. आणि तुम्हाला आणि मला स्तुती प्रिय यात काय नवले, जगाच्या मालकाला स्तुती प्रिय आहे. एवढं सुंदर वर्णन केलं देवतांनी, देव एवढा खुश झाला, एवढा खुश झाला आणि देवानं आनंदाच्या भरात आश्वासन दिलं, तळमळ मानसी करू नका, देवकीच्या गर्भा येईल भगवान रक्षील ब्राह्मण गाय भक्त. ठरलं महाराज, देवता निघून गेले. अवतार घ्यायचं, पण अवतार घेणं एकट्याला सोपं आहे का? पक्ष जर स्थापन करायचा म्हटल्यानंतर कमीत कमी 40 आमदार नको का सरपंच? नाही 40 तर कमीत कमी 35 तर पाहिजेत ना, बरोबर आहे का नाही? आणि एकटा माणूस कसा पक्ष स्थापन करायला शक्यच नाहीये. देवतांनी सांगितलं, मी तर आश्वासन दिलंय. शेषाप्रती बोली लक्ष्मीचा तो वर चला अवतार घेऊ. ओ शेषराव, शेषराव अवतार घ्यायचा. शेषराव म्हणे, भाऊ मी सगळ्या याच्या नांदी लागेल पण तुझ्या नांदी लागणार नाही, कारण तुझ्यासारखा लबाड जगात कोणीच नाही. प्रत्येक वेळेस म्हणतो मला मंत्रीपद देईल, पण तू काही अजून मला मंत्रीपद दिलं? अबे मागच्या जन्मात मी तुझा लहान भाऊ झालो बे. 14 वर्षाचा उपवास करावा लागला मला. किती वर्षाचा? रामायणामध्ये खरा जर वनवास माया कोणाला घडलाय? सीतेला नाही. खरा वनवास घडलाय लक्ष्मणाला आणि दुसरा वनवास घडलाय उर्मिला मातेला. सीतेला जो वनवास घडलाय तो फक्त तिच्या चुकीमुळे घडलेला आहे. सोन्यासारखा नवरा असताना काय त्या हरणीची चोळी शिवण्याची अपेक्षा अंतकरणामध्ये पावली आणि त्याच्यामुळं 6 महिने रावणाच्या घरी राहावं लागले. किती महिने? 6 महिने. तरी सुद्धा महिला म्हणतात, महाराज माझ्या पोरीला ग सीतेसारखा वनवास आहे. हिच्या पोरीपायी सासूने आत्महत्या केली तरी ही म्हणती की सीतेसारखा वनवास आहे. आता कुठं राहिलाय महाराज? पूर्वीचा काळ वेगळा होता, आताचा काळ कशाचा वनवास आहे? सगळ्या सुनेचाच वनवास आहे सासायला, बरोबर आहे का नाही? म्हणून लक्ष देऊन ऐका. ठरलं महाराज, कौंडण्यपुरासी लक्ष्मणाला सांगितलं, अरे पूर्वी तू अनुज, मागच्या जन्मात तू लहान भाऊ होता, तुला माझं ऐकावं लागलं, आता तू वडील होई बा सर्वज्ञ, पाळील मी आज्ञा तुझी बारे. ठरलं. वसुदेवा देत देवकी बहीण, लग्नामध्ये विघ्न झाले ऐका. कंसाची लाडकी बहीण वसुदेवाला दिली थाटामाटात मिरवणूक निघाली आणि आकाशवाणी झाली, ए कंसा, त्या बहिणीची एवढी थाटामाटात मिरवणूक घेऊन चाललास ना रे, तिच्या पोटी येणारा आठवा पोरगं तुला मारणार आहे, आपल्या मारणार आहे. भावाला कळल्यानंतर तिला पैठणी घेईल वय. कंस होता तो, घेऊन या खडग माराया धावला, हात तो धरीला वसुदेव. वसुदेवाने हात पकडला, ए ए अबे राजा आहे ना तू, स्त्रीची हत्या करतो, ब्रह्मपातक लागल तुला, कारागृहामध्ये ठेव, पोरग झालं की तुला आणून देतो. 2-3 वर्ष कारागृहामध्ये ठेवलं, पोरग झालं वसुदेवाला पहिलं, पोरग घेऊन कुठं गेले? हा, कंसाकडे गेले. कंसाने विचार केला आपल्याला आठवं मारणार आहे. पहिल्यानं काय केलं, पुण्य सारावया भेटे देव ऋषी वधी बालकासी ठेवू नको. पहिलं मारलं, दुसरं मारलं, तिसरं मारलं, सहाही मारित दुराचारी, सातवा जो गर्भ योग मायाने आश्चर्य करीत जगामध्ये आठव्याची तयारी सुरू झाली. विज्ञान असं सांगतंय, अध्यात्म असं सांगतं, एखादी मुलगी जर गरोदर असेल, एखादी मुलगी जर प्रेग्नेंट असेल, तिला जर 7वा 8वा 9वा महिना चालू असेल, बहीण तुमच्याही घरात आहे, बहीण माझ्याही घरात आहे. शास्त्र असं सांगतंय, विज्ञान असं सांगतंय, जी मुलगी गर्भवती आहे तिला 7वा 8वा महिना चालू असेल, त्या मुलीचा चेहरा एवढा गोरापान दिसतो, याचं कारण विज्ञानाने सांगितलंय की त्या मुलीच्या गर्भाचं तेज तिच्या चेहऱ्यामध्ये आलेलं असतं. बरोबर आहे का नाही? मग एखादं साधं पोरग जन्माला यायचं असेल तर तुमची माझी बहीण एवढी गोड दिसती, ज्या माय माऊलीच्या गर्भामध्ये विश्वाचा मालक होता. कोण? ज्या माय माऊलीच्या गर्भामध्ये जगाचा मालक होता, ती माय माऊली किती गोड दिसत असेल. मी पेक्षा तेजस्वी देवकी मातेचा चेहरा दिसायला लागला. दशरथे मारिला तोचे होता मास वर्षा ऋतू असे कृष्ण पक्ष, वसुनाम तिथे बुधवार असे शुक सांगत असे परीक्षिती, अयोनि संभव नोहे काही श्रमी नामयाचा स्वामी प्रगटला. 8 वर्षाची मूर्ती देवकी माते समोर प्रगट झाली. देवकी रडायला लागली, सोडा सोडा मिठी लपवा लपवा जगजेठी, जरी कंसासी कळेल माझ्या बाळासी मारेल. 6 मारले होते. भगवंताने सांगितलं, ए आई काळजी नको करूस ग माय, रडू नको, कंस मला काय मारणार आहे त्याचं मी तेरस खाल्लेलं आहे, फक्त तू एक काम कर, नंदाच्या घरा मजने गोकुळाला, माया उपजली तेथे हो, देवी मज आने येथे. भगवान परमात्म्याचा जन्म झाला. किती गोड वातावरण आहे महाराज, जिकडं तिकडं आनंद आहे. लक्ष देऊन ऐका. वसुदेवाने भगवंताला उचललंय, उचललेला कमळापती पायीची वंदने गळीती. मग तू गोकुळेमध्ये नेऊन ठेवलं आणि माईला घेऊन आले. रडे माया करी आकांत नामा मने उठते दूत. 8वा जन्माला आला म्हणून कंस धावत पळत गेला.
मुलगा समजून मुलगी आहे, देवकी रडायला लागले, ए दादा अरे तू मुलगा नाही मुलगी, तुला काय करणार आहे? पण मरणाची भीती अंतकरणामध्ये होती. तिला मारायला गेला, हातातून सटकले, हे कंसा तुझ लागी वधी उपजला. कंसाचं चरित्र थोडं बाजूला ठेवू, गोकुळात येऊ. वयाच्या 65व्या वर्षी नंदबाबाला मुलगा झाला होता. कितव्या वर्षी? तुम्हाला तर 25व्या वर्षी झाला तर अख्ख्या ढोरेवाडीला पेढे वाटतो, पेढे घ्या पेढे, पेढे घ्या पेढे. कशाचे? पोरं झाल्यावर. पोरं झाल्यावर पेढे वाटायचे नाही. ज्यांनी ज्यांनी पोरं झाल्यावर पेढे वाटले त्यांना म्हातारपणी जोडेच खावं लागलेले, म्हणून पेढे वाटायचे नाही. प्रत्येक गवळण गवळणीला सांगू लागले, कळालंय का तुला काय झालंय? एक धावती एकी पुढे आती वाटे सुटवडे. त्या गवळणीमध्ये माझ्या जनाबाई होत्या. सुयनीची गलबला झाली, दासी जणी हे झाली. इकडं आनंद आहे गोकुळीच्या सुखा अंत बार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी, गुडिया तोरणे करती कथा गाती गाणे. घरोघरी झाला लक्ष्मीचा तो वास, चिंता ती पळाली गोकुळा बाहेरी, प्रवेश भीतरी केला देवे. पण कृष्ण गोकुळी जन्मला, दृष्टा चळका सुटला. भगवंताचा जन्म झाल्यानंतर कंसाची तळपायाची आग मस्तकात गेली. कसं झालंय? हजारो सैन्य असताना माझा शत्रू कसा निघून गेला? तातडीने मीटिंग भरवली. ऐका ऐका, जो कोणी माझा शत्रूला मारेल त्याला अर्ध राज्य बक्षीस. पुतना मावशीने उचलला होता. तुम्ही असं नका समजू की 2024लाच महिलांना आरक्षण आहे. द्वापार युगापासून या बिचाऱ्या कुठेही पुढंच बाबा, अजिबात मागं नाहीये. मी कीर्तनाला चालले तेवढे भांडे घासून घ्या, अजिबात लाजणार नाही त्या. आरक्षणाचा फायदा पुरेपूर घेतात बिचाऱ्या. इथं पहा ना तुम्ही, अर्धी जागा त्यांच्याकडे, बरोबर आहे का नाही? हा, म्हणून बिचाऱ्या कुठेही पुढं. पंगत सुद्धा पहा पहिली महिलांची, आपण वाढपीच, आपला नंबर पाहिला कुठंच नाहीये. लक्ष देऊन ऐका. तुम्ही एसटीत कधी प्रवास, आता गाडी आल्या, पूर्वी नवीन नवीन कीर्तनकार होतो त्यावेळेस एसटीन प्रवास करावा लागायचा. आख एवढी आडेल जाते यांची, अरारारारारारारा. आपण जर बसलेला असू एखादी मायमाऊली जर उभी असली ना, आपल्याला वाटतं जाऊ दे आपली काकू आहे, मावशी आहे, बहीण आहे. आपण उठतो आणि त्यांना ऍडजस्ट करतो. पण ही जात एवढी आडेल आहे, जागा जरी असली तर पिशवी ठेवल तिथं पण आपल्याला ऍडजस्ट करणार. पूर्वी माझ्याकडे गाडी नव्हती आणि कन्नडच्या खाली माझं कीर्तन होतं 40 गावला. मग आता मी इथूनही ट्रकमध्येच गेलो. पहिलं कशाचे पैसे राहायचे काय, आपलं संभाजीनगरपर्यंत ट्रकमध्ये गेलो आणि सायंकाळची 4:30ची गाडी म्हणजे ती शेवटचीच गाडी होती, फुल गर्दी. आणि मी आपलं एसटीत उभा, ट्रकमध्ये दमून आलेलो होतो, पुढं जाऊन 2 तास कीर्तनात उभं राहायचंय. आणि मावशी बसलेली होती, मस्त पिशवी होती तिच्याजवळ, जागा होती. आणि मी त्या मावशीला म्हणलं, मावशी मला जागा दे की.
ती नुसती माझ्याकडे पाहत होती, ती माझ्याकडे पाहत होती, मी तिच्याकडे पाहत होतो. पहा पाईचा कार्यक्रम अर्धा तास चालला तुकाराम बाबा. आणि अर्धा तास माझ्याकडे पाहिल्यानंतर ती मला म्हणे, तू महाराज आहे का? म्हणलं मग तू काय पाहत होती? मी का बाई आहे का? तुला कळत नाही धोतर, शर्ट, टोपी तुला कळत नाही का मी का बाई आहे का? बर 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 बैस म्हणे. आता अरे का रे कर, आता जागा घ्यायची होती म्हणल्यावर बैस. काय करतो म्हणे तू? माझा बाप बी मला अरे कारे करत नाही महाराज. ही डायरेक्ट मला म्हणली काय करतो तू? मी मनातल्या मनामध्ये म्हणलं पुरुषा जागा देईल आता. काही नाही म्हणलं ताई, आई कीर्तन वगैरे करतो. बर बर बर, मग लय फिरत असेल म्हणलं. हो, 4 राज्य फिरून झाले, बाहेर देशातही जाऊन आलो, आता काही अपेक्षा नाही राहिली. बर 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 बर. आणि मग कन्नडच्या घाटामध्ये गेल्यानंतर ती मला म्हणू लागली, महाराज. म्हणलं काय आई? माझं एक काम करतो का? म्हणलं जागा दिली नाही तर लगेच काम सांगायला सुरुवात केली, तुला काही आहे का नाही? हे बघ म्हणे, माझं एकोणता एक मुलगा आहे. म्हणलं बर बर बर, तो इंजिनियर झालेला आहे. म्हणलं मग काय करू मी? ज्यावेळेस त्याला सोयरीकी येत होत्या त्यावेळेस त्याला लग्न करायची इच्छा नव्हती म्हणे. काय म्हणली म्हातारी? ज्यावेळेस त्याला सोयरीकी येत होत्या त्यावेळेस त्याला लग्न करायची इच्छा नाही, आता त्याला लग्न करायची इच्छा झाली तर ते झालं 45चं वरती मजला राहिला नाही म्हणे, कोणी पसंत करेन. मग तो आता एवढा फिरतो म्हणे महाराष्ट्रभर, <laughs> माझ्या पोराला पोरगी पाहतो का? मी आपलं चाळीसगावला खाली उतरलो, उन्हाळ्याचे दिवस होते, म्हातारीला पहिला थंडगार एक ग्लास एक रस पाहिला आणि मीही रस पेला आणि म्हातारीचं दर्शन घेतलं. म्हणलं म्हातारी, 4 राज्यात कीर्तन करतोय मी. किती राज्यात? 4 राज्यात कीर्तन करतोय. महाराष्ट्रातला असा जिल्हा नाहीये, तालुका नाहीये की त्या गावात मी गेलो नाहीये. एवढं फिरून अजून माझ्या ड्रायव्हरला पोरगी सापडली नाही तर तुला कुठून पाहू? हा एक मोठा प्रश्न आहे, बरोबर आहे का नाही? अवघड आहे. म्हणून आरक्षण पहिला इडा पुतना मावशीनं चालला, ए दादा हातभर पोरग मारण्यासाठी काय करायचं ते अर्ध राज्य, चाल हे काम मी तुझं फुकट करून देते. सुंदर असा शृंगार केला आणि यशोदेकडे गेली. यशोदे, बाळ झालाय तुला सांगितलं नाही? एवढी धावपळ होती ग, काहीच कळालं नाही. कुठे आहे तुझं पोरग? झोपी गेलंय ग. देव पाळण्यातल्या पाळण्यात विचार करतो, किती भोळी माय माझी, माझं बवणीचं गिराईक जर परत गेलं तर माझा धंदा चांगला होणार. दुकानदार लोक एवढे हुशार आहे, बवणीचं गिराईक किती का हलकट असेल त्याला परत जाऊ देत नाही. खेडच्या बाजारात एक बाई वांगी विकत होती. एक माणूस तिच्याकडे गेला, मावशी वांगे काय किलो आहे ग? ती म्हणली दादा 30 रुपये किलो. अगं ढोरेवाडीला सप्ताह चालू आहे, आज पंगत आहे आमच्याकड, मस्त बाजऱ्याची भाकर मसाला वांगे करायचंय महाराज लोकांना, सांग 10 किलो घेतो. ती म्हणे दादा या वांग्यावरच माझ्या लेकरायचं शिक्षण आहे, रूम भाडं वगैरे सगळं बघावं लागतं, असं करा ना 27 न द्या ना. तो म्हणायचा 20 न देते का? ती म्हणे दादा पुरत नाही. अगं दे 20 ना. ती म्हणे पुरत नाही. यानं खूप डोकं खाल्लं. ती मावशी म्हणे भाऊ मला तुला वांगे द्यायचं नाही, तू पुढच्या दुकानावर जाय. माणूस बोल बच्चन होता.
म्हणे अगं माझ्या हातानं बवणी करून बघ, संध्याकाळपर्यंत तुझं एकही वांग शिल्लक राहणार नाही. ही म्हणे अशी तुझ्या हातात काय जादू आहे? हा तिला सांगत होता माझ्या बापाची 100 एकर जमीन ह्या हातानं गमवली ग मी. टोपलं भर वांगी काय घेऊन बसली. देव रडायला लागला महाराज. रडायला लागल्यानंतर पुतना भगवंताकडे जाते. भगवंताला उचललंय पुतनाने, दूधही पेलय, विषय पेलन, पंचप्राण ज्यावेळेस वाढायला लागले त्यावेळेस पुतना घाबरली आणि पुतना धावा करायला लागली. देवा सा मुंच मुंचालमिती प्रभाषिणी स्पिड्डमाला अखिल जीव मर्मिणी विवृत्त नेत्रे चरणो भुज प्रसन्न गात्रा श्रीपती रुरोदहा. देवा सोड, देवा सोड. देवानं सांगितलं पुतणे पहिलं तर मी कोणाला धरत नाही आणि एकदा का धरलं तर कोणाला सोडत नाही. महाबळ भट्ट मारला, पुतना मारली, आता जगाचा मालक रांगायला लागला. मालक जगाचा मालक रांगता रांगता मोठा झाला, गल्ली बोळीत फिरायला लागला. गावातले पोरं पाहिले असे वाळून गेलेले होते. पोरांच्या तब्येती खराब झाल्या पोरं. आणि कृष्णाने विचारलं, अरे बरं 10-20 पोरं गोळा केले आणि कृष्ण मला काय, अरे आपल्या खेड तालुक्यामध्ये एवढे बिअर बार असताना असे वाळून का गेले? असं देव नाही म्हणला बरं, असं मला म्हणायचंय. अबे आपल्या गावामध्ये एवढं दही दूध तूप लोणी असताना तुम्ही असे वाळून का गेले? पोरं सांगू लागले तेव्हा जेवढं काही दही दूध तूप लोणी तेवढं सगळं डेअरीला जातं, ढेरीला काही राहत. मग भगवंताने एक पक्ष स्थापन केला, माखनचोर मित्रमंडळ. अध्यक्ष भगवान, उपाध्यक्ष बलराम दादा, सचिव पेंद्या. सुंदर अशा खेड्या खोड्या सुरू झाल्या. जिकडं पाव तिकडं खोड्या सुरू झाल्या. पाहती गवळणी तवती पालती दुधाने, म्हणती नंदाची पोरे आजी चोरी केली तया विनासी नव्हे दुसरी आयसी, तुका सवे तुकया मेला येणे आगुन. जिकडं तिकडं गवळणी, 10-5 गवळणी एकत्रित झाल्या. म्हणे का ग असं किती दिवस सहन करायचं, चला यशोदेकडे जाऊ. यशोदेकडे गेल्या. हे यशोदे, काय तुझ्या पोराला समजून सांग, संध्याकाळी आमच्या घरी येत दही दूध तूप लोणी खातं बरं खाय नका, पण दया दुधाची नासोडी करती. जगातल्या कोणत्याच आईला आपल्या मुलाचे गुन्हे खरे वाटत नाही. यशोदा म्हणली बाळ सगुण गुणाचे ताने, बाळ दिसतय गोजिरवाने, काय सांगता घराने गोकुळच्या नारी, सावळा के चिमणा माझा गवळणीत खेळे राजा, तुम्ही मोठ्या डाल गजागे गोकुळच्या नारी. 5 वर्षाचे माझे बाळ अंगणी गमाच्या खेळ, कालटकाचे घेता आळगे गोकुळच्या नारी. तुम्ही लपून याचा भोरा आळ घेता या गोपाळा, मिठाईच्या ओटाळा गे गोकुळच्या नारी. हा ब्रह्मविधीचा जनता तुम्ही याला धरू पाता, हा पैसा येईल हाता गे गोकुळच्या.
थकून गेल्या गवळणी. 10-5 गवळणी परत चालल्यानंतर ते एक शेवटच्या वार्ड क्रमांकमध्ये 3 आणि तिथे एक गवळण, तिचं नाव होतं मनकर्णा. का गाय गेलते ना यशोदेकड? गेलो होतो म्हणे ग, पण काही सबूत नसल्यामुळं आम्हाला काहीच बोलता नाही आलं. त्यानं माझ्या घरी याव, पकडते मी त्याला आणि घेऊन जाते. ज्या गोष्टीचं चॅलेंज केलं ती गोष्ट करायची देवाला खूप हौस. पेंद्याला फोन केला, पेंद्या नाव काय रे तिचं? अमुक अमुक टमुक, घर नंबर 240, वार्ड क्रमांक 3, चला तिच्या घरी जायचंय. सगळेच्या सगळे गोपाळ गेले, दही दूध खाल्लं, दया दुधाचा नासोडा केले, सगळे गोपाळ पळून गेले आणि देवही पळायला लागला.